नमस्कार मैत्रिणी, Marathi Dikshaमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जर तुम्हालाही तुमची स्किन डल झालेली फील होत असेल, काळी झालेली फील होत असेल किंवा सन टॅन, सन बर्न झालेला असेल, स्किन तुमचा तो ओरिजिनल ग्लो असतो तो एकदम हरवून बसेल असेल, तर जी रेमेडी आज तुमची शेअर करणार आहे नक्की नक्की 100% ट्राय करा. खूप छान इफेक्ट भेटतो. स्किन तुमची मॉइश्चराईज होते, नरिशमेंट तुमच्या स्किनला मिळते. त्यामुळे काय होतं, तुमची स्किनवर जो ग्लो असतो तो पुन्हा येतो. तर यामध्ये तुम्हाला खूप सिंपल उपाय करायचा आहे. तुम्हाला घ्यायचं आहे ग्लिसरीन, यात घ्यायचं आहे थोडं ॲलोवेरा जेल आणि यात घ्यायचं आहे थोडंसं वॅसलीन. हो, हे सगळं मिक्स करून तुम्हाला तुमच्या स्किनवर लावायचं आहे रात्री झोपायच्या आधी. ओके, सकाळी उठल्यावर नाही लावायचं, रात्री झोपायच्या आधी लावायचं, कारण रात्री आपली स्किन रिपेअरिंगचं काम करत असते, म्हणजे नवीन स्किन येत असते साध्या सोप्या भाषेत. ओके, तर तेव्हा ही क्रीम तुम्हाला लावायची आहे. हे लावल्यानंतर थोडीशी मसाज करायची आणि नंतर झोपी जायचं. क्रीम लावल्यानंतर कोणत्याही प्रकारे फेस वॉश नाही करायचा. क्रीम चांगल्या प्रकारे तुमच्या चेहऱ्यामध्ये, स्किनमध्ये मुरू द्यायची. याचा इफेक्ट खूप छान होतो. स्किन खूप हायड्रेट होते, मुलायम होते, चमकदार होते, नॅचरल ग्लो तुमच्या स्किनवर होते. ट्रस्ट मी, नक्की ट्राय करा. ही रेमेडी 100% इफेक्ट देते नरम मुलायम त्वचेसाठी. पण तुम्ही वर्षभर ही क्रीम यूज करू शकतात, बनवून ठेवा. आणि यात जो ॲलोवेरा जेल तुम्ही यूज करणार आहे तो मार्केटवाला, म्हणजे आपण मार्केटमधून जो घेतो तो यूज करायचा आहे, कारण त्यात असतात प्रिझर्वेटिव्ह. जर घरातला लीफवाला आपण घेतला आणि त्यात प्रिझर्वेटिव्ह नसतात, ते नॅचरल असतं, तर ते खराब होण्याची शक्यता आहे. ग्लिसरीन, वॅसलीन आणि ॲलोवेरा जेल घ्या, मिक्स करा, डब्बीत भरून ठेवा. 15 दिवस आरामशीर ही तुम्हाला पुरेल एवढे तुम्ही बनवू शकता. जास्त यूज नाही करायची, थोडीच यूज करायची, चांगली मसाज करायची, त्वचेत मुरू द्यायची. खूप छान स्किन हायड्रेट होते, मुलायम होते. तुमच्या एजपेक्षा नक्कीच तुम्ही 5-10 वर्षांनी कमी दिसाल ही क्रीम लावल्यानंतर. व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट बॉक्समध्ये मला कळवा.